आस्था फाउंडेशन आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीनाताई गायकवाड, उषाताई सुरेश पाटील, ॲडव्होकेट नीता मंकणी मॅडम, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजाभाऊ औशट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन केले. मान्यवरांचे सत्कार समारंभ झाले. त्यानंतर प्रमुख पाहुणे डॉक्टर मीना गायकवाड यांचे भाषण झाले व सुनीता भस्मे यांचेही भाषण झाले. अध्यक्ष डॉक्टर मीना गायकवाड यांनी आपल्या मनोगतात म्हणाल्या, एकोणीसशे त्रेचाळीस पासून भारतात महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. भारतातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज मी येथे बोलू शकत आहे व तुम्ही इथे आहात. आपण मोकळे श्वास घेऊ शकत आहे. स्त्री मुक्तीचे जाहीरनामा तयार केले. त्यावेळी जर ते मान्य केला गेला नाही तर हळूहळू त्यातील सर्व कायदा पारित करण्यात आले. आस्था फाउंडेशनच्या माध्यमातून आस्था रोटी बँक चालवली जात असून त्यातून दररोज गरजू लोकांना जेवण पुरवले जाते. या कार्याची नोंद गिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतले जावे असे मत त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. सोलापुरातील चार कर्तव्यदक्ष महिलांचा सत्कार करण्यात आला. सुवर्णा काळे, सुनीता गडदे, रेणुका जाधव, मधुरा कुरुलकर या चार महिलांचे महिला रत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आले. सूत्रसंचालन प्रवीण हटकर व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुष्कर फुकाळे यांनी केले.
मध्ये आपण धावपळ करतो, कामं निभावतो, आनंदाने करतो, रुसून रागूनही करतो. परंतु आज प्रत्येकजण गेममध्ये इतकं समर्पित भावनेने आणि घरातले सगळे टेन्शन विसरून खूप आनंदाने खेळताना दिसल्या. हा आनंद चिरंतन आनंद देणारा असतो. स्पर्धा म्हटलं की पहिला दुसरा नंबर येणार, पण स्पर्धेत जो जो भाग घेतो तो बक्षिसाला पात्रच असतो. आज महिला दिनाच्या निमित्तानं महिला दिन तर आठ तारखेला झाला, परंतु मला काय वाटतं, ज्या महिला समर्पण करतात, त्यागाला पात्र होतात, त्या महिलांना त्यांचा दिन हा तीनशे पासष्ट दिवस असला पाहिजे.
सावित्रीबाईंचा फोटो इथे ठेवला होता. बऱ्याच वेळेला म्हणजे थोडंसं अज्ञान असेल किंवा शाळांमधून सुद्धा सरस्वतीचा फोटो ठेवतात की ज्याच्याबद्दल आपल्याला फारसं माहिती नाहीये. पण ज्या सावित्रीबाईंमुळे आज मी इथं आहे किंवा आपण सगळ्याजणी इथं आहोत किंवा एक मोकळा श्वास आपण घेत आहोत की ज्या सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या कार्याला सहकार्य केलं आणि ज्यांच्यामुळं म्हणजे त्या पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत आणि पुण्याच्या म्हणजे सगळा हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आठ मार्चला का महिला दिन मानायचा हाही इतिहास माहिती आहे की.